नमस्कार मैत्रिणींनो, आरीवर्क ब्लाऊज पीसमधून हा पाठीमागचा भाग मी तयार करून घेतलेला आहे. आरीवर्क ब्लाऊज पीस शक्यतो हे प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये किंवा फोर टक्समध्ये शिवलं जातं, शक्यतो कटोरी ब्लाऊजमध्ये हे शिवलं जात नाही. बऱ्याच जणांना आरीवर्क ब्लाऊज शिवायची हौस असते, पण कटोरी ब्लाऊजमध्ये ते शिवता येत नाही म्हणून ते शिवू शकत नाही. आणि शक्यतो हे ब्लाऊज प्रिन्सेस कट किंवा फोर टक्समध्ये शिवलं जातं आणि बऱ्याच जणांना फोर टक्स किंवा प्रिन्सेस कट आवडत नाही. आता हेच मी आज दाखवणार आहे की कटोरी ब्लाऊजमध्ये पुढचा गळा हा आरीवर्कचा कसा तयार करायचा. आता हे दोन्ही सिंपल नेहमीप्रमाणे पार्ट तयार करून घ्यायचे आहेत, जसे आपण कटोरीचे करतो तसेच ते नेहमीप्रमाणे शिवून घ्यायचं आहे, नॉर्मल कटोरी ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे. आता हे दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत आणि हे जे वर्क होतं ब्लाऊज पीसमध्ये ते मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. इकडे पाव इंच किंवा अर्धा इंच, शक्यतो अर्धा इंच मार्जिन आणि इकडे सुद्धा अर्धा इंच किंवा पाव इंच मार्जिन हे असं फोल्ड करण्यासाठी आणि वरती शोल्डर जोडण्यासाठी पाऊण इंच 1 इंच तेवढं मार्जिन ठेवायचं आणि साईडला सुद्धा थोडं मार्जिन ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता बघा हे कसं जोडायचं. आधी चेक करायचं आपला उजव्या साईडला कुठला पार्ट येणार आहे ते, आणि मग तिथे आपल्याला हे वर्क जोडायचं आहे. आता बघा हा जो पार्ट आहे तो आपला उजव्या साईडला येणार आहे, तर इथे हे कसं जॉईन करायचं ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर हा पार्ट कसा सेट करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा इथे हे जे सिंगल फूट आहे ते इथे आपल्याला जॉईन करावं लागणार आहे, कारण डबल फूटवर हे आरीवर्कचं ब्लाऊज शिवता येत नाही, म्हणून मी इथे काढून घेतलेलं आहे आणि इथे मी हा सिंगल फूट लावून घेणार आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर कोणाला आरीवर्क ब्लाऊज शिवायचं असेल कटोरी ब्लाऊजमध्ये तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकतात, ते त्यांच्या टेलरला दाखवून अशा पद्धतीने ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. बऱ्याच जणांना आरीवर्क ब्लाऊज घालायची हौस असते, पण हे कटोरी ब्लाऊजमध्ये शिवता येत नाही म्हणून ते शिवत नाही. आता बघा इथे जॉईन करताना काय करायचं, हा जो पार्ट आहे असा उलट करायचा आणि त्यानंतर ही जी पट्टी आपण कापलेली आहे गळ्याची ती इथे ठेवायची आहे. आता बघा इथे जेव्हा आपण ह्या पट्ट्या लावतो हुक लुक्स पट्ट्या, तेव्हा आपण पुढचा गळा थोडासा सेट करतो व्यवस्थित गोलाकार येण्यासाठी. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला करायचं आहे. इथे कट झालं तरी चालेल, कारण आपण नॉर्मल ब्लाऊजमध्ये सुद्धा हे असं कटोरी जिथे जॉईंट आहे तिथेपर्यंत आपण हे असं आकार देऊन कट करत असतो, ह्या ज्या पट्ट्या आपल्याला जर लहान करायच्या असतील तर म्हणून. त्याच पद्धतीने इथे सुद्धा हे असं करायचं आहे. आणि इथे आपण फोल्ड करायला कापड ठेवलेलाच होता, तो असा फोल्ड करून इथे हे असं ठेवून इथे बरोबर ठेवून मग हे जोडून घ्यायचं आहे.
ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि मग इथे ठेवायची आहे आणि इथे जे आपण मार्जिन सोडलं होतं त्यानुसार इथे आपण शिवून घ्यायचं आहे. आता हे असं दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचं आहे. अगदी सहज हे शिवलं जातं. वरती शोल्डर जॉईंटसाठी थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवायचं आहे, म्हणून कापतानाच थोडा एक्स्ट्रा कापड कट करायचा, जे आपण आरीवर्कची जी पट्टी कट केलेली आहे त्याच्यातून. नंतर इथे छोटे छोटे कट द्यायला विसरायचं नाही, कट हे शिलाईवर घ्यायचे नाहीत. त्यानंतर मग इथे आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देताना हे जे मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला ठेवायचं आणि अस्तरच्या कपड्यावर इथे दाब शिलाई द्यायची. आणि आता मधला जो कापड होता तो कट करून घेतलेला आहे कटोरीपर्यंतचा, म्हणजे जिथे कटोरी जॉईन केली तिथेपर्यंत. नेहमी आपण जसं ब्लाऊजला आकार देत असतो तेव्हा जसं कट करत असतो त्याचप्रमाणे इथे मी कट केलेला आहे. त्याच्यामुळे हा गळासुद्धा नॉर्मल कटोरी ब्लाऊजचा आहे त्याप्रमाणे आलेला आहे. आता इथे मी ही दाब शिलाई देत आहे. ही दाब शिलाई देते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हाईपचा ऑप्शन दिसत असेल तर हाईपसुद्धा करा. आता बघा हे असं सरळ बाजूवर आता उलटून घ्यायचं आहे आणि मग परत इथे एक शिलाई द्यायची आहे इथे, आणि हे व्यवस्थित आता हा गळा पण व्यवस्थित तयार झालेला आहे. आता इथे मी एक शिलाई मारून घेत आहे. व्हिडिओला लाईक करत जा, कारण लाईक केलं तरच व्हिडिओ पुढे जात असतो, व्ह्यूज त्याला मिळत असतात. आणि आता एक नवीन हाईपचं सुद्धा ऑप्शन आलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आता इथे बघा हे बरोबर व्यवस्थित आलेलं आहे आणि हे ह्या साईडला खालीसुद्धा थोडी शिलाई मारून घ्यायची आहे, जिथे आपण पट्टी सुरुवातीला फोल्ड केली होती इथे सुद्धा एक शिलाई घ्यायची आहे. या पद्धतीने हे पॅक करायचं आहे आणि नंतर मग इकडे साईडला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे हा जो कापड आहे तुम्ही फोल्ड करून सुद्धा इथे शिलाई मारू शकतात किंवा इथे धागे लॉक करण्यासाठी वरून एक लेस लावू शकतात. मॅचिंग कलरची सुद्धा तुम्ही इथे लेस लावू शकतात किंवा गोल्डन कलरची लेससुद्धा लावू शकतात. मी इथे गोल्डन कलरची लेस लावणार आहे. लेस लावायची नसेल तर फक्त सिंपल असा आतल्या बाजूला फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे. आता मी इथे ही गोल्डन कलरची लेस लावणार आहे आणि त्याच्यावर दुसरी एक ह्याच मॅचिंग कलरची दोरीसुद्धा मी इथे नंतर अटॅच करून घेतलेली आहे.
आता इथे मी जिथे ही पट्टी संपते तिथे जिथे धागे ते निघतात तिथे व्यवस्थित ठेवायचे आहे आणि मग ही अशी आकाराप्रमाणे इथे जोडून घ्यायची आहे. डबल शिलाई घ्यायची आहे आणि ही इथे आतल्या बाजूला फोल्ड करून ही अशी इथे शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला इथे शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना व्यवस्थित इथे कटोरी जी आहे ती व्यवस्थित करून इथे शिलाई मारायची आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही पुढचा गळा हा तयार करू शकतात. आता बघा हा पार्ट कसा तयार करायचा, तर काय करायचं आहे, आपण जो पहिला पार्ट तयार केलेला आहे ते तिथे हे असं खाली व्यवस्थित एकसारखं लेवल ठेवून मग इथे पहिल्या पार्टनुसार इथे आकार द्यायचा आहे. हा असा हा जो आकार आहे तो फक्त जिथे कटोरी जॉईंट झाली आहे तिथेपर्यंत द्यायचा आणि मग तेवढा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे, जसं आपण नेहमी नॉर्मल ब्लाऊजला करतो त्याप्रमाणे. आता इकडचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित सेट झाला होता गळ्याचा, त्याचंच माप मोजून दुसरा हा जो पार्ट आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा मग पट्टी जोडून घ्यायची आहे. इथे मी लूप्स पट्टी जोडणार आहे, नंतर पायपिंग करून घेणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हे असं कटोरी ब्लाऊज शिवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा इथे मी शोल्डर वगैरे सगळं जॉईन करून घेतलेलं आहे, बाह्या जोडलेल्या आहेत, व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे आणि हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे बघा मी वरून एक पिंक कलरची दोरीसुद्धा इथे लावलेली आहे.
ब्लाऊजची शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार घेऊ शकता.